खरं तर इतक्या लवकर धर्मरक्षितला श्रद्धांजली अर्पण करण्याची वेळ येईल असं कधी वाटलं नव्हतं, कारण आंबेडकरी चळवळीतल्या प्रत्येक आंदोलनामध्ये आम्ही सातत्याने संगतीने काम केलेलं आहे आणि हे करत असताना एक चळवळीतला कार्यकर्ता चळवळ करता करता थांबतो आणि दीर्घ आजाराशी झुंज देऊन आपल्यातून निघून जातो, ही खरं तर मनाला चटका देणारी घटना आहे. वक्त्यांनी श्रद्धांजलीपर भाषणामध्ये धर्मरक्षित जाधवच्या जीवनकार्याविषयी अनेक अनुभव आठवणी सांगितल्या. खरं तर धर्मरक्षित जाधवच्या आठवणीमध्ये मी जिथं नसेल तो एकही प्रसंग पूर्ण होऊ शकत नाही. आणि खरं तर आम्ही इतके भांडायचो की चौकामध्ये आमची भांडणं पाहिली की लोकांना असं वाटायचं की आता यांच्यातलं कोणतरी मारामारी होणार, अशा पद्धतीची आमची भांडणं व्हायची. आणि नंतर आम्ही चहा पिऊन घरी जायचो. आम्ही वाकसे या ठिकाणी त्या ठिकाणी शाखा उद्घाटनाच्या कार्यक्रमाला गेलो. आम्ही दोघंही अविवाहित होतो आणि धर्मरक्षित जाधवनी लग्नाची इच्छा व्यक्त केली आणि अरुण देसाई माझे त्या काळातले जवळचे सहकारी आणि म्हणून आम्ही अरुणकडे शब्द टाकला आणि धर्मरक्षित जाधवचं लग्न जोडलं. असे अनेक शाखा उद्घाटनाचा आमचा कार्यक्रम मागच पडला आणि तिथं लग्नाची बोलणी सुरू झाली. आणि मग अरुण देसाई हा धर्मरक्षित जाधव किंवा माझा शब्द टाळणाऱ्यापैकी नव्हता आणि त्यातनं देसाई आणि जाधव कुटुंबियांचा सुसंबंध जुळले आणि वाकसे ही कधी रिपब्लिकनमय झाली कळलं नाही. अनेक आंदोलनामध्ये आम्ही सातत्याने प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करून काम करत असू. खरं तर जाधव आणि वाघमारे परिवारांचं हे राजकीय वैर होतं, हे पिढ्यानपिढ्यांचं वैर होतं. जाधव आणि अडसुळे पार्टी त्या काळामध्ये आपल्या तालुक्यामध्ये कार्यरत असायची आणि आम्ही टपाले, वाघमारे, वंजारे अनेक मंडळी हे अडसुळे पार्टीत असायचो. आणि त्या काळापासनं हा संघर्ष संपूर्ण तालुक्यामध्ये चालू असायचा, परंतु त्या संघर्षाला मुठमाती देऊन मी आणि धर्मरक्षित जाधवनी एकत्रित काम करण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही चळवळीमध्ये एकीने काम केलं. श्याम भालेरावांच्या नेतृत्वाखाली भारतीय दलित पॅंथर असेल.